कर्जत तालुक्यातील कडाव टाकवे गावाच्या हद्दीतून जाणाऱ्या पेज नदीत पुन्हा एकदा अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळून आलाय. मंगळवारी दुपारी 2च्या सुमारास ही घटना उघडकीस आली. नदीच्या मध्यभागी झाडांच्या झुडपात हा मृतदेह अडकलेला दिसल्यानं स्थानिक गुराख्यांनी पोलिसांना तात्काळ कळवलं. 4 ते 5 दिवसांपूर्वी हा मृतदेह पाण्यात वाहून आला असून मृतदेहावर लाल बनियान आणि निळ्या रंगाची हाफ पॅन्ट असल्याचं पोलिसांनी सांगितले. साधारण 40 वयोगटातील हा पुरुष असावा असा अंदाज वर्तवण्यात आलाय. विशेष म्हणजे गणेश आगमनाच्या दिवशी सुद्धा याच पेज नदीत एका अनोळखी व्यक्तीचा मृतदेह सापडला होता. त्या घटनेचा तपास कर्जत पोलिसांनी उलगडला होता. परंतु केवळ 2 आठवड्यांच्या आत पुन्हा मृतदेह मिळाल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच कर्जत पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र धुसाणे घटनास्थळी दाखल झाले. मात्र सततच्या पावसामुळे नदीचा प्रवाह वाढल्यानं मृतदेह बाहेर काढणं अवघड झालं. त्यासाठी खोपोली येथील अपघातग्रस्त सामाजिक ग्रुपचे प्रमुख गुरुनाथ साटेलकर यांच्या हेल्प फाउंडेशन टीमला मदतीसाठी बोलावण्यात आलं. रात्री उशिरापर्यंत सुरू असलेल्या प्रयत्नांनंतर मृतदेह बाहेर काढण्यात यश आलंय. सदर मृतदेह कर्जत उपजिल्हा रुग्णालयात पोस्टमॉर्टमसाठी ठेवण्यात आला असून कोणीही व्यक्ती बेपत्ता असल्यास अथवा मृताची ओळख पटल्यास पोलिसांना त्वरित माहिती द्यावी असं आवाहन कर्जत पोलिसांनी नागरिकांना केलंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड सह ऋषभ लोकरे, कर्जत.